नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो, PM किसानचा जो काही 19वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे, त्याची तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये मित्रांनो, PM किसानची जी योजना आहे यामध्ये शेतकऱ्याला 6000 रुपये मानधन किंवा एक मदत म्हणून शासनामार्फत देण्यात येते मित्रांनो. त्याचे जे काही 18 हप्ते झालेले आहेत मित्रांनो, ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. आता जो काही 19वा हप्ता आहे तो लवकरच म्हणजे 24 फेब्रुवारी 2025ला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, PM किसान ही योजना फेब्रुवारीमध्ये 2019मध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेचा जो उद्देश आहे मित्रांनो, लहान आणि जे आर्थिक दुर्बल शेतकरी आहेत यांना आर्थिक मदत प्रदान करणे आहे मित्रांनो. या योजनेचे जे वैशिष्ट्य आहेत मित्रांनो, प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6000ची आर्थिक मदत ही दिली जाते. यामध्ये ही रक्कम 2000च्या 3 हप्त्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते मित्रांनो. ही मदत DBT direct benefit transfer प्रणालीद्वारे दिली जाते. या योजनेची जी पात्रता आहे मित्रांनो, ही पुढीलप्रमाणे आहे. लहान व मध्यम शेतकरी जे आहेत, ज्यांच्याकडे 2 हेक्टर पर्यंत शेतजमीन आहे, अशा या शेतकऱ्यांना ही मदत प्रोव्हाइड केली जाते मित्रांनो. यामध्ये शेतकऱ्यांनी eKYC करणे हे बंधनकारक आहे मित्रांनो. काही खाजगी कर्मचाऱ्यांना, निवृत्त अधिकाऱ्यांना किंवा इतर करदात्या व्यक्तींना ही योजना लागू नाही मित्रांनो. या योजनेची जी नोंदणी प्रक्रिया आहे मित्रांनो, ती एकदम सोपी आहे. यामध्ये शेतकऱ्यांना pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटला जाऊन नोंदणी करू शकता मित्रांनो, किंवा नजीकच्या CSC common service सेंटरमार्फत सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो, किंवा तिथे जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. नोंदणीसाठी आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि जमीन मालकीचे कागदपत्र आवश्यक आहेत मित्रांनो. हप्त्याची स्थिती जी काय आहे मित्रांनो, जी तर तुम्हाला तपासायची असेल तर तुम्हाला PM किसान योजनेची हप्त्यांची स्थिती तपासण्यासाठी शेतकरी pmkisan.gov.in या संकेतस्थळावर जाऊन बेनिफिशरी सर्व्हिसेसमध्ये पर्यायावर क्लिक करून यामध्ये आपण आपला आधार क्रमांक टाकला, त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकला तरी तुम्ही तुमच्या PM किसान योजनेची माहिती तपासू शकता मित्रांनो. या योजनेचे जे काही फायदे आहेत मित्रांनो, यामध्ये आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे इनपुट, बियाणे, खत, औषधे खरेदी करता येतात मित्रांनो, किंवा शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळते. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास या योजनेमार्फत बराच काही लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.